हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. मी माधुरी पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि वातावरण बघा कसं आहे, 2 दिवस चांगलं राहते आणि परत तेच आभाळ, कोंदट वातावरण, रोगट वातावरण सगळीकडे तसंच आहे, आमच्याचकडे नाही तर. आणि आत्ता सकाळचीच वेळ आहे, अजून सकाळी सकाळी खूप असे धुके पडतात, जवळचा माणूस पण दिसत नाही. पण आता जरा उजाड झाला त्याच्यामुळे एवढे पण नाही दिसत. पण सकाळची एकदम अशी मस्त अशी शांतता असते, वातावरण छान वाटतं, शांतीपूर्ण प्रसन्न. आई आली होती त्यावेळचेच व्हिडिओ क्लिप आहेत, जे मी ब्लॉग वगैरे बनवला नाही, पेंडिंग ठेवलं होतं, कामं वगैरे पण आपले असतात त्याच्यामुळे. तर माझी आई आली होती 31ला संध्याकाळी आली होती, म्हणजे इथे नदीमध्ये यात्रा असते त्याच्यासाठीच मी खास बोलवलं होतं, आम्ही आहे तर ये म्हणून, नाहीतर कुठे यात्राच बघायला कुठे येणार याच्यासाठी. आणि मग 1 तारखेला परत गेलो आम्ही, म्हणजे 31 तारखेला पण मंदिरामध्ये गेलो होतो तिथे यात्रा बघायला, आणि 1 तारखेला सुद्धा गेलो होतो. सकाळी सकाळी मी स्वयंपाकच करते, जवळपास स्वयंपाक झाला, चपात्या झाल्या की स्वयंपाक झाला. मग यांना खायचं होतं पास्ता, मुलांना, तर पास्ता बनवून दिली. परत निधी उठली इकडे, तर तिला सकाळी सकाळी पिंगर तळून दिले. म्हणजे कसे लहान मुलांना उठल्या उठल्या किनकिन वगैरे करतात, तर त्यांना काही खायला दिलं तर बरं असते. तशी ही किनकिन नाही करत, उठली की मस्त अशी हसतच येते माझ्याकडे. मी स्वयंपाकच करत असते तर ती माझ्याकडे डायरेक्ट, जेव्हा 4-5 महिन्याची होती त्यावेळेसच बघितलं होतं. मग ते गावाला जात होते तर आम्ही जात नव्हतो, किंवा आम्ही जात होतो तर ते येत नव्हते, आणि त्यांच्याकडे पण जाणं नाही झालं आणि त्यांच्याकडे सुद्धा त्यांचं पण आमच्याकडे येणं नाही झालं, त्याच्यामुळे आम्ही इतक्यात बघितलंच नाही. आणि आता ती झाली 16 महिन्याची, पण ती आमच्यासोबत राहते. आता तर आपल्या आईवडिलांना पण विसरली, व्हिडिओ कॉल वगैरे करतात तर त्यांच्यासोबत जास्त असे बोलण्याचा प्रयत्न करत नाही ती, आणि आठवण पण काढत नाही अजिबात.
धुतल्यावर तर पक्केच दिसतात तुझे मागून केस एकदम.
पुरे पिकले.
पिकले नाही, काळेच आहेत असे एकदम जुंडरे.
हो.
खूपच जास्त.
आईला कुठेच गेलं तरी आराम नसते आणि धुणं धुवायला बसली आई. नको नको म्हणते पण ती धुतेच धुते आणि तिला धुणं धुवायला प्रचंड आवडते. बाकी इतर कामं तर करत नाही. माझ्या घरी आली तर मी करूच देत नाही, कारण आईला ना घरी पण खूप कामं असतात, शेतीची म्हणा घरातली म्हणा भरपूर कामं असतात. माझ्याकडे 2 दिवस आले तर आराम आराम केला पाहिजे असं वाटते मला. आणि माझ्या आईचे केस बघा, केस धुतले तिने आणि उन्हामध्ये आली केस सुकवायला. खूप असे करली कुरडे केस आहेत आईचे, खूप म्हणजे खूप आहे. धुतलं त्या दिवशी डोकं विचरायला पण त्रास होतो तिला. तिथे पण राहत होती ना तर आजूबाजूला सारखी ह्या घरी त्या घरी जात होती, म्हणजे भाड्याने जवळजवळ रूम आहेत तर त्यांच्याकडे वगैरे जात होती. आणि छोटी मुलगी हीच होती तर हिचा खूप लाड करत होते, तर तिला तशीच सवय आहे. इथे पण तिला घरात करमत नाही, सारखं बाहेर यायचं असते. पण आली ना बाहेर तर मग वाळू रेती हेच खेळणार आणि एका जागी बसली तर तिथून 15-20 मिनटं अर्धा एक तास उठणारच नाही, सारखं तिथंच जाऊन खेळणार. एवढ्याने चांगली आहे की ती त्रास देत नाही. आणि आईचा पाहुणचार म्हणून मी बनवले ते मूग डाळीचे वडे आणि भोपळ्याचे बोंडे. याच्यासाठी की माझ्या वडिलांना भोपळ्याचे बोंडे आणि कुठल्याच डाळीचे वडे त्यांना प्रचंड आवडतात. आमच्या विदर्भामध्ये एक खासियत आहे, कुठला सण असो पंचपक्वान्न तुम्ही कितीही बनवा पण वडे बनवल्याशिवाय सण आमचा साजरा होत नाही. खास करून आमच्या खेडेगावामध्ये वगैरे तर वडे बनवल्याशिवाय आमचा कुठला सण कंप्लीट होत नाही. आणि माझे वडील पण शेती वगैरेचं कामं करतात, त्यांना पण वेळ नसते यायला. तर मी माझी आई आली की अशी बनवते आणि तिच्या हाताने त्यांच्यासाठी खाऊ म्हणून पाठवते, कारण मुलीच्या घरचं खायचं प्रत्येक आईवडिलांना आस असते एक, तर त्यांना ते वडे आवडतात म्हणून वडे आणि मी भोपळ्याचे बोंडे बनवले होते त्यांचा पाहुणचार म्हणून. म्हणजे दुसऱ्या दिवशी माझी आई जाणार होती तर रात्रीच पाहुणचार केला होता आणि दुसऱ्या दिवशी सकाळच्या बसनी पहिल्या दुसऱ्या बसनी जाणार होती, पण पहिल्या दुसऱ्या बसनी ती काही गेली नाही, 10 10:30 इथेच वाजले. आणि हे क्लिप्स आहेत दुसऱ्या दिवशीचे. तर रुद्रांशची इथे तयारी करून देते शाळेची. आणि 9 कसे वाजतात ना पटकन सकाळचे ते समजत नाही आणि लहान मुलं लवकर काही उठत नाही, उठले तरी उठल्याबरोबर ते काही आंघोळ पाणी आणि शाळेच्या वाटेला काही लागत नाही. अर्धा अर्धा 15-20 मिनटं असे तर त्यांचे जातातच त्याच्यामध्ये, की आपण उठ उठ म्हणतो त्याच्यामध्ये. आणि उठला रुद्रांश, आंघोळ वगैरे करून दिला, आता शाळेत जायला त्याला रेडी केलं. आणि आई वगैरे पण आता जेवण वगैरे करणार आणि ते पण सकाळी लवकर जाणार. आणि आधी ना माझी आई रुद्रांश झोपून उठायच्या आधीच जात होता आणि आता कसं शाळेत जाते त्याच्यामुळे काही वाटत नाही, म्हणजे त्याच्यासमोर कोणीच पाहुणे गेलेले त्याला आवडत नाही, आलेले आवडतात. तयारी झाली शाळेची, टिफिन वगैरे सगळं पॅक करून दिलं आणि आता त्याला नेऊन देते मी शाळेत. शाळेतून आल्यावर बाकी जे कामं असतात इतर, म्हणजे कोणी एक दोन पाहुणे जरी असले आपल्या घरी तरी भरपूर कामं वाढतात, तर ते नंतर आल्यावर करणार. नाहीतर मी एकटी असले ना तर शाळेत जायच्या आधी सगळेच कामं झालेले असतात, फक्त कपडे तेवढे मी याला नेऊन आणून दिल्यावर म्हणजे सोडून दिल्यावर नंतर करते मी कपडे धुवायचे काम. आणि ते आई वगैरेच्या बॅग पण भरून झाल्या. आणि संध्याकाळच्या वेळेला म्हणजे आदल्या दिवशी माझी आत्ते सासू पण आली होती, तर त्या पण माझ्या आईसोबतच जाणार आहेत, म्हणजे एकाच मार्गावर जाणार आहेत, तर सोबतच त्या पण जाणार आहेत. त्यांना थांब थांब म्हटलं पण त्या काही थांबल्या नाही, म्हणजे त्या पण मग गावी गेल्या. तर त्यांचंच आता जेवण वगैरे चालू आहे.
लगेचच जेवण वगैरे करणार आणि लगेचच निघणार, कारण आता बसांचा संप होता, त्याच्यामुळे बस पण वेळेवर मिळत नाही, याच्यासाठी त्या लवकरच निघणार होत्या. तरीसुद्धा इथेच त्यांना 2 वाजले म्हणतात. 2ची बस भेटली, नंतर घरी जायला त्यांना 5 5:30 तरी वाजून गेले, कारण इथून 100 किलोमीटर आमचे गावं आहेत आणि बसवर डिपेंड करते, एकच बस सरळ सरळ जात नाही, जरा चेंज करत जावा लागतो आम्हाला बस. त्याच्यामुळे पोळ्याच्या वेळेस रुद्रांशची तब्येत बरी नव्हती, त्यावेळेसच माझी आई 10-11 दिवस थांबली होती, नाहीतर कधीच थांबत नाही. आली की बस 1-2 दिवसांनी लगेच निघून जाते. आणि मला तर असं वाटते की 15-20 दिवस 1 महिना तरी माझी आई राहावं. आणि कित्येक लोकांची आई वगैरे येतात मुली घरी आणि राहतात, पण माझ्या आईला तसं नसते. शेतीवाडी जनावर वगैरे असतात, त्याच्यामुळे त्यांना पण राहत नाही ते, कारण सुना आहेत तरीसुद्धा म्हणजे ते आता शेतीमध्ये एवढं जात नाही, त्यांना अनुभव नाही आहे, मग हेच जातात ना. तर मला सुद्धा माझी आत्ते सासू आणि आई गावाला जायला निघाल्या आणि मी तिकडेच जोपर्यंत माझ्या डोळ्यापासून म्हणजे दिसायला बंद झालं तोपर्यंत मी त्यांना बघतच होती. आणि कसं 2 दिवस राहतात तेव्हा चांगलं वाटते आणि ज्यावेळेस जातात ना तेव्हा नाही गेलं पाहिजे, राहिलं पाहिजे असं वाटते. चांगलं वाटते म्हणजे आपली आई आपल्या घरी येते किंवा कुठलेच नातेवाईक वगैरे येतात. आणि आमच्याकडे ना आम्ही गावाला जातो पण आमच्याकडे भरपूर कमी नातेवाईक वगैरे येतात. इकडे कधी काम असेल तर, नाही तर कधीच येत नाही आमच्या घरी कोणी पाहुणे वगैरे, आम्हीच जातो गावाला. रब्बीचं खारी वगैरे लावायच्या होत्या आणि माझे वडील एकटेच घरी, मग कसं काय करणार याच्यासाठी म्हणून घाई गडबडीमध्ये माझी आई गेली. परत रब्बी असते तर झाडं असतात शेतामध्ये, त्यांची कटिंग वगैरे पण करायची असते. की बाहेर जाते म्हणून घरात दार लावून ठेवलं, लाईट पण बंद आहे त्याच्यामुळे अंधार दिसतो. ती खाते आपले मुरमुरे आणि रुद्रांश पण आपलं वेगळं सेपरेट बसून खातो, कारण ना यांच्या जवळजवळ असलं तर एकामेकाला टवसतात आणि दोघं पण खात नाही, म्हणून मी खायच्या वेळेस दोघांना पण वेगळं वेगळं जरा लांब लांब अशी बसू देते. आणि नंतर चालू आहे मस्ती.
दादाला सोड निधी, सोड सोड निधी,
दोघं पण इतके मस्ती करतात, तिला पण असं वाटते की माझाच भाऊ आहे. तिचा पण मोठा भाऊ आहे, जवळपास 11 वर्षाचा आहे तो. आणि रुद्रांशला पण तिला असंच वाटते माझा भाऊ आहे. खूप दोघे पण मस्ती करतात आणि तिला सोडून देणार असं म्हणतो ना आम्ही गावाला, तर रुद्रांशच नाही सोडून द्यायचं, माझी बहीण आहे माझ्याकडेच राहणार असं म्हणतो.
सोड निधी, चल दादाले सोड, तशी नाही धरू. चल बाहेर चल आता, चल बाहेर.
तिला माहिती पण आहे, जेव्हा कधी पण जाणार तर तो रुद्रांश शाळेत असेल त्यावेळेस त्याच्या गैरहजेरीमध्येच ती जाणार, नाहीतर तो काही जाऊ नाही देणार तिला.
ए निधी चल बाहेर जाऊन चल, सोड दादाले बाहेर चल.
आणि दुपारी बसलो आहे आम्ही जरा बाहेर, मुलं पण खेळत आहेत, बाजूवाली ताई आहे ती तांदूळ निवडते आणि मी सुद्धा बसली आहे. दुपारचा वेळ थोडासा असा मुलांना घेऊन बाहेर. आणि वातावरण तर इतका खराब आहे, स्वेटर घातल्याशिवाय पर्याय नाही. स्वेटर घातल्यावरच चांगलं वाटते, नाहीतर गार गार वातावरण आणि वारसुद्धा सारखा असा सरसर वाहतो आहे.
बघता बघता संध्याकाळसुद्धा झाली. लहान दिवस आहे, दिवस कधी जातो कधी निघतो ते पण कळत नाही. आणि आपण कामामध्ये असलो तर आपल्याला तर वेळेचं भान पण नाही राहत आणि डोका विचरायला सुद्धा आपल्याला वेळ राहत नाही. छान असं वातावरण आहे. आणि संध्याकाळी बसवलं मी यांना अभ्यास करायला.
पी.
रुद्रांश बसला अभ्यास करायला आणि हिला दिलं खायला.
पी अजून पी. हां हां, कर कर कर. दे, झाला का? दे, गादीवर पाणी सांडवशील. दे. हां, आता पोळी संपव, पोळी संपव, पोळी संपव. हो.
आणि लावून दिले हिला गाणे. ती बघा नाचते आहे. हिला नाचायला प्रचंड आवडते. जरी आपण स्पीकर केलं आणि मोबाईलवर कसं कोणी रिंगटोन म्हणून गाणे ठेवतात, ते गाणे तिने ऐकले तर बसली नाचायला. बसल्या बसल्याच नाचायला लागते. हिला नाचायला खूप आवडते. तर गाणे लावून दिलं, ती नाचते बिचारी, कशी तरी पडते पडते उठते पण नाचते. चला, रात्र झाली, आता आम्ही जेवायला घेणार. चला तर मग इथेच मी एंड करते आपल्या ब्लॉग.